मी म्हणतो हे मंच बोलतोय असं डोक्यातलं काढून टाका. मी एकही पुराणाशिवाय बोलणार नाही, पुराव्याशिवाय. स्वान शिबिके बैसविले त्याचे भुंकणे न नाही उगले. सोन्याच्या पालखीत जरी बसलं दादा तरी ते भुकतच, आणि जवळ गेलं तर जिबीनं थुत्तर चाटीत आहे. कुत्रा कुत्रा आहे ना, असा काही माणसात सुद्धा गुण टाकला. काही माणसाकडे कोटीनं पैसे असू द्या पण दात घाशी दुसऱ्याच्या दारात जाणारच. मग त्याला म्हणावंच लागते चहा प्या, तोंड नाही धुतलं इथंच धुई, चुलीत धुई, हे बँकेत कोटीन धोत्राला गाठी, असं समजायचं हे मागच्या जन्मातले बैल येत. कुंटाला न कमवायला आणि बाहेर चहा प्यायला सोंबळ्या कुठला. उष्ट खाचा ज्याला नाद आहे त्याला कुत्रं म्हणायचं, चोरून खाचा नाद आहे त्याला लांडगं म्हणायचं. हो, फार फार असे गुण सांगितले त्याच्यात. जाऊ दे, आपण पुढं सरकू. खालीवर त्या महाराजाची चेष्टा करू लागले, पण ते स्वामी राम होते. मी नेहमी म्हणत असतो, मोठ्यांची चेष्टा कधी करायची नाही, मोठे मोठे असतात. मला सांगा, ज्याला ग्रामपंचायतचा सदस्य होता येत नाही त्यानं मुख्यमंत्र्याला काय खालीवरी बोलायचं? हा, त्यानं दिल्लीतल्या लोकांना खालीवरी काय करायचं? त्याला कोण्या विमानात बसावा याचा मेळ लागणं, इतके विमानं त्याच जवळ, आणि आपल्याला सायकलची चेन बसिता येणं. कुत्रे किती हत्तीला भुकल्याच्या नंतर हत्ती भेट असतो, उलटे कुत्रे बोचरे होत असते हत्तीला डसल्यावर.
भुंकोनी श्वान लागे
हत्ती पाठी होवनी हिमपोटी, कारण हत्तीची त्वचा तितकी कठीण असते तनपुरे बाबा.
दुःख पावे.
कुत्र्यानं जर चावा घेतला तर दात हत्तीच्या त्वचेत अडकतेत आणि हे बोचरं घरी बोंबलत जातं, काहीच खाता येत नाही त्याला. मोठी मोठी असतात, मोठ्यांना कधी आपण लहान म्हणायचं नाही. संप्रदायात रात्री एक महात्मा होते कीर्तनात, फार उत्कृष्ट त्यांनी एक दोन प्रमाण म्हणले. आता काय होतं, तारुण्यातले काही काही मुलं असतात, त्यांना असं वाटतंय आम्हाला म्हणावं, अरे पण तो मुद्देसूद माणूस आहे, मुद्देसूद माणूस आहे, मोठ्याला मानावं लागतंय. तुम्हाला एक सांगू का, संप्रदायातल्या जुन्या लोकांमुळे आपण परमार्थात, मोतीराम महाराज असतील, रंगनाथ गुरुजी असतील, मारोतराव महाराज असतील, नथुराम बाबा असतील, ठाकूर घराणा असेल, दैठणकर असतील, हे लोक बापू परमार्थात आधी आले ना, मग गिरगावच्या बाळाला कीर्तन करता आले. जर ही ह्या लोकांनी परमार्थात अवतार जन्म नसता घेतला जिजा, तर आपल्यात आणि ऊसातल्या डुकरात काही फरक नसता राहिला. ही संत जन्माला आली ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नंतर, म्हणून आपण मोठी आहेत, यांचे उपकार आहेत आपल्यावर. पण मोठ्यांची चेष्टा कधीच करायची नाही. मी नेहमी सांगत असतो, सुनेनं सासऱ्याला जीवच लावायचा, त्याच्यासारखं भजन दुसरं कुठलंच नाही, त्याच्यापेक्षा दुसरं भजनच कुठलं नाही, कुठलंच नाही. ती घरातल्या ज्येष्ठ लोकांची संपत्ती हिसकून घेत असेल आणि सासू सासऱ्याला जीव लावत नसेल तर असं समजायचं ह्या घरात चुड्यानी आली, काय अर्थ नाही त्याला. एखादा मुलगा बिनचपलाचा पंढरपूरला जात असेल आणि मायबापाला नीट बोलत नसेल तर ती भडवी अवलाद आहे. हा, ते काय अर्थ नाही त्याला. मायबापाची सेवा सर्वात मोठी सेवा आहे, त्याच्यापेक्षा दुसरी सेवाच उत्तम कुठली नाही.
मी बऱ्यापैकी कीर्तनात सांगत असतो, या भारत देशात अशी एक सून जन्माला आली, सासऱ्याला धोत्रात संडास झाली, मुलानं बापाला दगडाव नेलं. आताच्या सारख्या बाथरूम नव्हत्या, आताच्या सारख्या बाथरूम असत्या तर बाथरूमचं दार लावलं असतं, पोरानं बापाच्या अंगावरले कपडे काढले असते, स्वतः शावर सुरू केलं असतं, सगळं बापाला धुतलं असतं, पुन्हा कपडे घालून बाहेर आणलं असतं. पण परिस्थिती नाजूक होती. बोरीच्या झाडाखाली दगड होता, घर दहाला झोपड्याचं होतं, बोरीच्या दगडाखाली त्या झाडाखाली दगडावर बापाला टेकलं, एका हातानं धरलं आणि एका हातानं पाणी टाकायचं, पण धोतर कोण सोडायचं आणि कंबर कोण धुवायची. त्या माणसाची बायको वारलेली, त्या माणसाची आई वारलेली आणि मुलगी बुलढाणा जिल्ह्यात होती, मेहुणा राजा नावाचं गाव, तिचं नाव होतं निर्मळा, ही तिथं राहत होती. काही नाही, फार देवदेव करतो त्याच्यापेक्षा आपण घरात किती चांगलं वागतो हा महत्वाचा विषय. मला वाटतंय आई वडिलावर ज्यांनी उतारवयात ज्याचं संगोपन चांगलं केलं का तो एक नंबरचा भजने आहे, तो एक नंबरचा कीर्तनकार आणि तो एक नंबरचा पकवाद्या. मायबापाची सेवा करायची. जो पकवाद्या, जो भजन्या, जो कीर्तनकार मायबापाचं दर्शन घेत नसल, अशा हरामखोराला जर तुम्ही पैसे देत असाल तर तुमचं पाप उतू आलंय. विठाला विठाला. एक जण म्हणला, महाराज लोकांना राग आल्यावर तुमचे कीर्तन घेणार नाही. म्हणलं नको घेऊ दे, मग हाऊत भरलाय, काय करत नाही. लोकांना कोण खांद्यावर घ्यायचं घेईन, काय करायचं आपल्याला त्याला. आणि लोक आपलं चांगलं करीत असतात का काय? मी एखादं चुकीचं काम केलं, तुम्ही अख्ख्या लोकांना बँड लावून जरी सांगितलं बाळू महाराज चांगला आहे, तर लोक तुम्हाला शिव्या देतील. आणि मी चांगलं वागत असताना तुम्ही किती लोक बँड लावून शिव्या द्या तरी मला जग डोक्यावर घेऊन नाचणारे. मला जग माझं किती चांगलं व्हायचंय ते मी ठरवायचं असते, जग नाही. मला जर अण्णानं 2 कोटी दिले का आम्ही येऊ देऊ नका, बिहेरी म्हणायला लागलो. मला जर तुम्ही 2 कोटी रुपये दिले आणि जाता जाताच हातगावर जर मला अटॅक आला आणि जर मी मेलो तर माझं पोरग माझ्या सरणात 2 कोटी टाकणार आहे का? मस्त माझ्या मारीन ना ते. मग हे पचू द्यायचेत का न पचू द्यायचे कोणाच्या हातात आहे? पंढरपुरातल्याच्या. मग आमच्या लोकांना त्यालाच मोठं म्हणायचं, कोणाच्या अंडरबेरी व्हायच्या नाही. विठाला विठाला विठाला. राहिला प्रश्न हा तुम्हाला मानित नाही, नका मानू. झाडाचा नियम आहे, एखाद्या ऋतूत झाडाची पानं गळत असतात, पण पानं गळाल्याच्या नंतर झाडानं म्हणायचंच नाही मी उघडा झालो. अरे कालांतरानं तुला पुन्हा येत असतात, पहिले पानं गळत असते, दुसरे येत असते. इतकं ठाम संप्रदायातल्या लोकांनी राहिलं पाहिजे. विठाला विठाला विठाला. आणि पुरावा आहे, मानील तो देईल काही, न मानील तो नेईल काही. त्या इंग्रजांना आपल्या साधूला मानलं नाही, काय कमी झालं? काय त्याच्यात ताकद होती आपला संप्रदाय बंद करण्याची? नाही, मालकाची कृपा आहे संप्रदायावर. अनादिकालापासून चालत आलेला संप्रदाय. 4-2 भडव्यांनी संप्रदायाला नाव ठेवलं म्हणजे संप्रदाय खाली जात असतो का? उलट पंढरपुरातल्या मालकानं त्याला हाकलून लावलं, ते काय राहू शकत होते आपल्यावर?
त्याच्या जाचातून आपण वाचलेले बरं का. मराठवाड्यावर इंग्रजाचा पगडा नव्हता, इतकं लक्षात ठेवा मात्र. विठाला विठाला विठाला. हा महाराजाची निंदा करू लागला. कोण? शास्त्री आचार्य पंडित. स्वामी रामाने सांगितलं असू दे जाऊ दे. नाही बोले वो फत्रे मारते. अरे मी पुढे, मला मारतील आधी, तू पाठीमागे चाल. गेले तिथं. गेल्याबरोबर तो महात्मा पूर्वेकडे तोंड करून एका दगडावर बसलेला होता. इतराचा पाड कोण याच्यावर सांगतोय. मग ही लोक जातात त्या अर्थी आपली काय कथा, तेवढा महात्मा जातो त्या अर्थी दादा गेले, याबद्दल आपल्याला मान्यता करावं लागेल. मग पूर्वेकडे तोंड करून बसलेल्या महात्म्याने सहज डोळे उघडून पाहिलं तर स्वामी राम दिसले. स्वामी राम दिसल्याच्या नंतर त्या महात्म्याने मान वाकवली. मान वाकवली याचा अर्थ असा होता त्यांनी स्वामी रामांना नमस्कार केला. असं पाहिल्याबरोबर स्वामी रामांनी मातुड्यात लोटांगण घातलं आणि दगडाहून क्रोधी बाबा खाली आले. खाली आल्याच्या नंतर आई राम, आई राम, आई आई बैठिये बोले, बैठिये. साधू साधू असतात. तुमच्या गावाला एक साधू लाभले होते, धनुर्धारी बाबा. मी काही पाहिले नाही पण तुम्ही सांगतात म्हणून मला माहिती. निष्कलंक साधू. हो महाराज, या लोकांच्या इस्तू हातात धरावं पण या लोकांच्या जवळ जाऊ नये. इतकं वागणं या लोक, कारण यांचं वागणं तत्वगुण होतं ना, त्याच्याकरता वागणं कडक होतं. त्यांच्याकडे त्यांच्या शब्दात ताकद होती. काही काही माणसं चोर पंक्चर असतील. दुकानात नेल्यावर पंक्चर गवसन, घरी गाडी लावल्यावर हवा राहीन. अशी चोर पंक्चर महाराजाच्या वाक्याला कोणी मानित नसते. ए ते बोंबलं ते म्हणले काय त्याच्या, असं चोर पंक्चर नाही झालं पाहिजे, कडक वागलं पाहिजे, कडक. विठाला विठाला. रंगनाथ गुरुजीच्या कीर्तनात एक मोठ्या घरची बाई कीर्तनाला आली. मोठ्या घरची बाई होती, एका व्यापाऱ्याची बायको होती. आणि ती सगळ्यात उशिरा आली आणि तिला पुढं बसायचं होतं सगळ्या बायकांच्या पुढं. तर रंगनाथ गुरुजींचं वाक्य होतं, अरे ती मसडी आली, तिला रस्ता द्या. कानकोणे लोक नव्हते ना, लाचार लोक नव्हते ना. आज मराठवाड्याचा ज्ञानसूर्य म्हणून पदवी द्या महात्म्याला. हो. रंगनाथ गुरुजी कोणाला म्हणतात? राज राजेश्वर शास्त्री, ज्या घराण्यामधून वेद वाहत होता, वेद वेद वाहत होता, वेद चारी वेद ज्या घराण्यातून असे वाहत होते गंगेच्या पाण्यासारखे, राज राजेश्वर शास्त्री रंगनाथ गुरुजींच्या पायावर बुटासकट लोटांगण घालीत होते. बुटासकट. वागत लोक चांगले होते म्हणून आज नाव निघते. विठाला विठाला. खाली उतरले. राम जी कुछ प्रसाद ग्रहण करके जाइए, म्हणजे जेवून जा. तर स्वामी रामांनी विचार केला, चूल नाही, साहित्य नाही, काय नाही, बसायला एक चवाळ होतं पोतड्याचं, आणि कुठं कशावर स्वयंपाक करतील, आणि तीन गाडगे होते.
जी बोले. स्वामी रामांच्या लक्षात आलं, एवढ्या मोठ्या साधूच्या हातचा प्रसाद का नाही खायचा? इतराचा पाड कोण सांगतोय? इतराचा पाड कोण? तर स्वामी राम त्या क्रोधी बाबांच्या आश्रमावर भर दुपारी 1 वाजता सावली होती, चौकड ऊन होतं आणि तितक्याच जागेवर सावली होती. असे भारतातले संत येतं, माहिती असावा. आग्र्याला एक संत स्त्री होऊन गेली नाना आग्र्याला, तर तिच्या डोक्यावर ऊनच पडत नव्हतं दुपारी, ती भरपटांगणात साधना करायची. तर तिनं सिद्ध केलेला चिमटा स्वामी रामांच्या हातात दिल्यावर 27 दिवस आग्र्यात पाऊस नव्हता भाऊ, 27 दिवस. तर तो चिमटा वाजिल्याच्या नंतर पाऊस पडतोय. त्यावेळेला ती बाई स्वामी रामांचं दर्शन घेते, ती कोणाच्या पायात पडत नव्हती. मग स्वामी रामांनी विचारलं, बीबीजी आप तो दर्शन कर रहे? जी बोले, मैंने सिद्ध करे वाला चिमटा. जाऊ दे, चुकन आपली हिंदी, त्याच्यामुळे मराठीत बोलतो. कशा लोक. तिनं सांगितलं, मी सिद्ध केलेला चिमटा बऱ्यापैकी महाराजांनी वाजिलाय, आभाळ आलेलं गेलं. त्या महाराजांनी चिमटा वाजिलं, आभाळ आलेलं गेलं, पण भर उन्हात पाऊस पाडला. इतकी ज्याच्या हातात ताकद आहे, माझा चिमटा तर सिद्ध होताच, पण ज्याच्या हातात इतकी ताकद आहे, इसीलिए मैं झुक गई बोले. आणि मग पायावर डोकं ठेवलं. आपल्या वारकरी संप्रदायात एक फकीर जन्माला आला. त्या फकीराचं नाव होतं अनगडशाह नावाचा फकीर. तुकोबारायच्या कीर्तन परंपरेतला फोटो पहा. छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूला हिरव्या रंगाचे कपडे घातलेला, मोराच्या पंखाची पेंढी आहे, भिक्षा मागायचं कटोरं आहे आणि एक लोखंडी चिमटा जवळ आहे, डोक्याला हिरवा कपडा बांधलेला आहे. तो अनगडशाह नावाचा फकीर आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्याला जवळ घेऊन बसत होते. काय फकीर असेल तो. तो फकीर कधीच कोणाच्या पाया पडला नाही. त्यानं सुरुवात केली तुकोबारायच्या पाया पडायला, कारण त्याचं कटोरं या महाराष्ट्रात कोणी भरून दिलं नाही. तुकोबारायच्या कन्येनं भरलेला हात पिठाचा झटकिल्याबरोबर फकीराचं कटोरं उतू गेलंय. फकीराच्या कटोऱ्यामध्ये 275 क्विंटल गहू टाकले होते. माझ्या गोळ्या संपल्या नाही, मी गांजा ओढीत नाही, मी पागल नाही, माझ्या डोक्यावर परिणाम नाही, मी पुराण वाचून सांगतोय. 275 क्विंटल गहू ज्या कटोऱ्यात टाकल्याच्या नंतर बंडू महाराज भरत नाही आणि तुकोबारायच्या कन्येनं हात झटकिल्यावर कटोरं भरतंय. त्यावेळेला त्या फकीराने मोराची पेंढी काढली आणि तुकोबारायच्या कन्येचे पाय झटकिले. तुकारामजी, तुकारामजी. तर त्या कन्येच्या डोळ्यातून पाणी आलं. फकीरजी, तुकाराम तो मेरे पिताजी है. तर त्यावेळेला फकीराच्या लक्षात आलं, एका वारकऱ्याची मुलगी जर इतकी अधिकारी तर ते तुकोबाराय किती अधिकारी. त्यावेळेला तुकोबारायच्या घराला प्रदक्षिणा काढली, चिमटा वाजीला. अनगडशहा फकीर तुकोबारायची घोंगडी जमा करीत होता महाराज. हो, या संप्रदायात जातीचा समन नाही. कबीर मोमीन लतीफा मुसलमान सेना विजान विष्णुदास वैष्णव चांभार धन्य त्याची माता, किंवा याता याती धर्म नाही विष्णुदास. इथं चांगलं वागणाऱ्या किंमत जातीचं नाही. उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ बुडविले कुळ उभयता. चांगलं वागणाऱ्याला किंमत आहे. आपल्या संप्रदायात जिजा संध्याकाळची भाकरी जरी नसेल आणि निष्ठेनं वागत असेल तर त्याला या भारत देशातली स्त्री मधुकरी मागितल्या भाकरी देती. इतका संप्रदाय गोड आहे, इतका संप्रदाय, पण त्याचं वागणं गोड असावा. चलो बोले. क्रोधी बाबाला माहित होता हा शास्त्री पंडित आपली चेष्टा करीत होता. हे लोक त्रिकाल ज्ञानी असतात. वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक व्हाल, त्यांच्या वाणीत ताकद असती, ते अधिकारी लोक असतात. आणि सांगितलं, पंडित आइये बोले जी, जल्ला बोले, पाणी आणते, मडकं दिलं आणि त्यानं पाणी आणलं तीर्थावरचं. इधर आ बोले, आप प्रसाद के वास्ते कुछ तो सामुग्री होना. तर याला वाटलं आता पैसे देतील आणि खाली 14 किलोमीटर मला तांदूळ आणायला लावतील. पण त्या महाराजानं मांडी खालचा सुरा काढला. अभी अभी एक प्रेत बहके आया बोले, आता एक मड वाहत आलंय आणि त्या मड्याच्या उजव्या मांडीचं मांस कापून आण. हे पंडित म्हणला, पकावा मच्छर मारला नाही ओम्या, आणि मला मड्याचं मांस कापून आणायला सांगायले महाराज. बरं नाही आणावं तर त्या पंडिताला माहित होतं ह्या सूर्यानं आपल्याला हाणतंय. ते काय आमच्यासारखं थोडंच महाराज होतं पाकिटावर झाला. ते महाराज महाराज होते. जाओ बोले लाव, सळ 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 कापत होता ते पंडित. पंडित कोणाला म्हणतेत, आचार्य कोणाला म्हणतेत, शास्त्री कोणाला म्हणते, ज्याचा हरिपाठ रिवस होतो त्याला. सत्तारूढेषु वेदानाम शास्त्रो पुराणस्य महती जायम अनुत्तरितो भयशास्त्रा यत महतीशी जायते. शास्त्र पुराण आणि वेद याच्यातला विचारलेला प्रश्न एकही अनुत्तरित जाऊ द्यायचा नाही. ह्या लोकांना ह्या पदव्या असतात, ह्या लोकांना ह्या पदव्या असतात, ह्या पदव्या असतात. आणि ते खरोखर गौरावयासाठी आणि स्वामी सेवेची कसोटी. पतिव्रता कोण्या बाईला म्हणत असते? माणसं दिसल्या पदर घेती म्हणून तिला का? नाटकातल्या बायका पदर घेत नाहीत का? मी काय नाटकं पाहिली नाही, इकडे आलोच नसतो ना नाटकं पाहिली असती तर.
पदर घेत नाहीत का त्या? घेतात. त्या बाईची मालकावर किती श्रद्धा आहे याच्यावर तिचं पातिव्रत्य पण सांभाळायचं. संक्रांतीच्या दिवशी एका बाईच्या सगळेजण पाया पडायला जात होते, तर मी भागवताला होतो तिथं. मी विचारलं कसं काय निघाले तुम्ही? काय नाही म्हणे, आज तिच्या पाया पड्यावर नवऱ्याला आयुष्य वाढते. म्हणलं आपण पाया पडावं, आपली बायको वेळेला धोत्र धुती, 75% बाहेर खातो, 25% घरी खातो, पण टायमाला चांगलं जेवायला देती, आपण या बाईच्या पाया पडावं, आपल्या पोराच्या माईला आयुष्य वाढेल. म्हणून अण्णा मी तिच्या पाया पडायला गेलो. ती म्हणली कोण आहेस रे? ते मी म्हणलो बाळू महाराज. तूच भागवत सांगतो का रे? मा काय राग हो आणि चुटू चुटू बोलतो रे, इतकं म्हणलं रे मला, मा काय बोलतो रे भागवत आणि सोडित नाहीस काय नाहीस. मी म्हणलो हो आजी तुमची कृपा झाली, मला पाठ आहे भागवत. बर बर बर, हो चांगलं सांगतो बापा, नाही तर मागच्या महिन्यात भागवत ऐकलं, सुख सांगतात राजा परीक्षिती. काय सुदामदेव नावाचे ब्राह्मण होते बरं का, काय त्या सुदामदेवाची परिस्थिती नाजूक होती बरं का, आणि काय सुदामदेवाची गरिबी होती बरं का. लगेच लाईन आली, फॅन सुरू झाला, वहीचं पान पलटलं, अजामेळ नावाचे ब्राह्मण होते बरं का. अरे वाचून सांगत आहे माणसं मरतील रे सुबळ्या, असं भागवत सांगत नसते रे दळ्या. विठाला विठाला. त्या बाईच्या बाकीच्या म्हणल्या महाराज पडा पाया, आता पोस्तूर कोण्या माणसाला पडू दिलं नाही. पण त्या बायाला माहीतच नव्हते गिरगावचं किती रगिले म्हणून, किती रगिले म्हणून. महाराज पडा. मी म्हणलं, मी विचारलं हे पड बापा पड, मी आता लोक कोण्या माणसाला पाया पडू दिलं नाही. मी म्हणलं बाई तुमच्या पाया पडल्या मालकाला आयुष्य वाढतंय, तुझ्या बायकोला आयुष्य वाढेल, पड पाया. ते मी म्हणलं बाई तुमचं लग्न झालंय का? हो. मग तुमचे मालक? 35 वर्ष झाले मी त्याला बोलत नाही. त्या बायाला म्हणलं गोळ्या संपल्यात का तुमच्या पाप्या होत? लग्न करून जर 35 वर्ष झालं नवऱ्याला बोलत नाही तर हिच्या पाया पडल्यावर तुमच्या मालकाला आयुष्य वाढायचं नाही, लवकर मरतील तुमचे नवरे. अशा नालायक बाईच्या पाया पडत असतात का? गौरावयासाठी स्वामी सेवेची कसोटी. विठाला विठाला विठाला. कोणाच्या नाही, कुठं नाही पाया पडायचा. हा संप्रदाय कोणाला मानणारा संप्रदाय नाही, पुरुषार्थ अहो संप्रदाय किती मोठा आहे सांगू. एखाद्या संप्रदायाचं तनपुरी बाबा भिताड सोन्याचं असेल, एखाद्या संप्रदायाचं मंदिर सोन्याचं असेल, एखाद्या संप्रदायाचा नाना देव सोन्याचा असेल अण्णा, पण ह्या संप्रदायातलं झाड सोन्याचं आहे. जयाची द्वारी सुवर्णाचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ, इतका उंच संप्रदाय. मला एक वाटतंय ज्याच्या इथं वाघिणी येली त्यानं वाघिणीचं दूध काढायचं आणि त्याच्यात चपातीन भाकर चुरून खाची का नाही? वाघिणी येली वाघीण, तशी घरी वाघीण दूध देत नसती, पण कीर्तनात सांगायलो. वाघीण आणि शिवहीन येली तर मग शिवहिनीच्या आणि वाघिणीच्या दुधात बंडूबा चपाती चुरायला पाहिजे का नाही? तरी पण शेळी पाळलीच. म्हणलं वाघिणीचं दूध खातून शेळी काऊन पाळली? काय नाही म्हणलं, बाब्याला ऊन लागल्यावर त्याच्या कानात दूध टाकायचं. म्हणलं बोकड्याच घालू त्या बाब्याच्या कानात. किती मूर्ख माणसं येतो हा. आपण अमृत पिणारी माणसं कशाला भंगार डोक्यावर घ्यायचं? विठाला विठाला.
अहो, किती संप्रदाय मोठा आहे. ज्या ज्ञानोबाराय तुकोबारायावर, काशीतल्या मालकावर, पंढरपुरातल्या मालकावर, या संस्कृतीवर ज्या साधूचं लक्ष आहे त्या साधूनं विष प्राशन केलं तरी ते साधू वाचतोय. बालानंद स्वामीची कृपा. काय काय योगी आहेत ते. अशा योग्याच्या प्रांतातली माणसं आहेत आपण. आपण काय चुकीच्या कोण्याही महाराजांच्या पायावर डोकं ठेवायचं. असो, लाव बोले लाव गेलं तर आपल्याकडे प्रेत सोडण्याची पद्धत आहे बरं. भारतातले तीन प्रकारचे अंत्यविधी आहेत, याच्यात कीर्तनात सांगता येते. एक तर मातीत टाकतात एक, दुसरी गोष्ट पेटवतात दोन, आणि उत्तर भारतात पद्धत आहे तुडुंब भरलेल्या नद्यांना प्रेतात सोडतात, नदीत सोडतात, त्याला सदाव्रत नावाचा विधी म्हणतात, असं पुराण सांगते. चौथ्या प्रकारचा अंत्यविधी आपल्या भारतात नाही, तीनच आहेत. चला मग ते प्रेत वाहत आलं, तरुण माणूस होता, नुकतंच वरी सोडलेलं प्रेत वाहत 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 खाली आलं. तिथं उतार होता, खाली उतरलं, चळचळ चळचळ कापत होतं. त्या प्रेताची मांडी उघडी केली आणि उजव्या मांडीचं मांस कापलं, कापता कापता कांड कापलं. अहो, ज्यानं आयुष्यात कधी मच्छर मारला नाही त्या शास्त्रीला, त्या आचार्याला, त्या पंडिताला मड्याची मांडी कापायला लावली. आणलं ते चवळ्यात बा, धो बोले मांस, धुवायला लावलं, पका दो बोले आप. मला अंगार काही इस्तू कुठे? अहो, ती लोक लोक होती. दोन दगड एकावर घेतल्याबरोबर अग्नि प्रज्वलितो भय जायतो तत्रायिरी मुषिताया यत् पुण्या भवे जायते वैशान्नरो तत्र व्रजता सिदाया यः सर्वोपनीतो मखेश शुद्धां पाक वैशान्नरो जायते निष्पतिः मघज्जायो शुद्धोदकस्थितो जायतो जज्ञिरेन भयस्थितायाः. हे इकडचे मंत्र. आता दाव्याला मंत्र म्हणले असतील त्यावेळेला तुम्हाला उपरण्याचं जाणवं केलं असेल ब्राह्मणानं. ती एरवी इकून असतात, इकून आपसव्यो यज्ञोपवितो पिंडो लुप्त पिंडा कागश्राद्धो हिरण्यश्राद्धो शंखश्राद्धो मुच्यते भयगयव्रजनो हा लुप्त तिलाग्रो जायतो जबाग्रो समर्पितः इति सुरनारायणो नागबली आपतिष्ठी त्रिपिंडी सर्वशास्त्रा उच्यतो रक्तचंदन समर्पयामि आरक्त पुष्पम समर्पयामि गंगोदक स्नानं समर्पयामि गया ब्रजो सर्वस्थितो नारायणो पिंडो भयव्याप्ती सर्वा जायते यत्करिष्यते रक्तचंदनं समर्पयामि पितरो भय शांती तत्रा पुनितो य सगोत्री भय भिन्न सुतायं सर्वः शर्मण्ये देवला यज्जायते नाम्नि लाटे परिवारास्तत जायतो पुनितः यद्गतो गति भय जायतो यत्पुण्यायं करिष्यते पिंडोदकं लुप्ताय देशायां भारती सुविंदु तटायाः यत्सर्वो गंगोदक पुनितायां सर्व पितरो तृप्ताय वासं करिष्यते. हे मग तुम्हाला म्हणले अण्णा या बोटानं गंध लावा, यांनाच ते लावित, यांना लावायला सांगितलं असेल. हे 27 वर्षापूर्वी पाठ केलं, पण मेमरी कार्ड चांगलं असल्यामुळे डिलीट होत नाही ना. विठाला विठाला विठाला.
का म्हणलं ते आणलं, ते धुवा म्हणले अग्निपेटीला. गाडग्यामध्ये मांस टाकलं, वरून त्याच्यावर एक दगड झाकला, झाडाची पानं आणली. काही झाडाच्या पानात फार सत्व आहे. पळसाच्या पानावर जर पंतरळीर जेवलं आणि गरम पदार्थ जर पळसाच्या पानावर पडला तर पळसाचं पान काळपट पडतंय, पण पळसाच्या पानाच्या जेवढ्या शिरा असतात त्या शिरातलं तत्व त्या पदार्थात उतरतंय. 9 प्रकारचे रोग, 28 प्रकारचे रोग पोटातले नाहीसे होतात. म्हणून सपात्रे पलशपात्रे भोक्तव्यास्थितो अन्नपूर्णे स्ततेव चाहा असं शास्त्र सांगितलं. पळसाचं पाणी इतकं पवित्र, तितक्याच पात्रतेचं केळीचं पाणी, केळीच्या पानावर गरम भात टाका, भात खाल्ला की पान खाली काळं पडतंय, त्याच्यावर सांगितलं. शास्त्र आहे आपल्या पाठीमागं. चला, मागची जी लोकं करत होती ना ती फार नाविन्यपूर्ण काम होतं, फार नाविन्यपूर्ण काम. असे ते पंत्राळ्या लावल्या, 2 लावल्या, 3, पण 2 टाकल्या. त्या आचार्याला विचारलं, हे पंडित आपको हो ना? त्याच्या लक्षात आलं शंकराचार्य जेवायलेत, आपली काय कथा आहे. आमची बरीच लोक म्हणतात मी श्राद्धाचं खात नाही, पाकिट कसं घेतो तू? श्राद्धाचं खात नाही, त्या पाकिटात बसल्यावर ते माणूस नाही का तुझ्या झोपीत अंगावर नाचायचा, हा, तुला श्राद्धाचं खाऊ वाटलं नाही. महाराज अशा लोकांची श्राद्ध माळकरी लोक आहेत. ह्या लोकांचं अन्न ज्या कीर्तनासाठी, ज्याच्यात कीर्तन झाले, भजन झाले, त्याला लय नाटकी लोक. मी काशीला गेलो, मी कपात चहा पित नाही, बुटात पितो का? अरे तू ज्याच्या संग काशीला गेला त्याचे पैसे दिले नाही ना, तो त्याची काशी केली ना, त्याचे तिकिटाचे पैसे दिले नाही. काय सुमळ्या, तुला कोण्या नरकात टाकावे, देवाला सुधरायचं नाही आणि तू काय शास्त्र सांगतो मी काशीहून आलो, मी याचं खात नाही. बरेच लोक काशीहून आल्यावर लग्न लागल्यावर जेवत नाहीत, आधी जेवतात, स्वयंपाक गरम असतो ना. मोठे चालू लोक येत या, आणि उशिरा जेवल्या मग गार होतून स्वयंपाक. अरे कोणाच्या राज्यातले लोक आहेत तुम्ही? बापू माहीत असावा, तुकोबाराय वारी करीत असताना एक श्राद्ध चालू होतं, श्राद्ध चालू होतं.